नमस्ते.
आपण जिल्हा प्रमुख आम आदमी पार्टी नाशिक जिल्हा, आपण कालच्या आंदोलनाबद्दल काय म्हणाल? निफाडमध्ये बराचसा भ्रष्टाचार चालू आहे. वेगवेगळे कार्यालय आहेत, प्रत्येक कार्यालयामध्ये भ्रष्टाचार आहे आणि प्रत्येक भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये आपण नेहमी आवाज उठवत असतो. आता तुम्ही कालच्या आंदोलनाबद्दल काय बोलाल जे आपण नाशिकमध्ये घेतलं?
काल आम आदमी पार्टी नाशिक जिल्ह्याच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर विविध प्रश्नांवरती आंदोलन करण्यात आले होते. या आंदोलनाला या नाशिक जिल्ह्यामध्ये बऱ्याचशा कार्यालयांमध्ये जो भ्रष्टाचार होत आहे त्या भ्रष्टाचाराच्या विरोधात काल जिल्हाधिकारी कार्यालय नाशिक या ठिकाणी आंदोलन करण्यात आलं. आणि
तुम्हाला नाशिकपर्यंत का जायची गरज पडली? निफाडमध्ये तुम्ही आंदोलन करू शकले असते.
निफाड तालुक्यामध्ये एक पुरवठा विभागाचा मोठ्या प्रमाणावर घोटाळा झाला आहे. पुरवठा विभागाचाच नाही तर पोलीस स्टेशनमार्फत किंवा कारखाना आहेत, निफाड सहकारी साखर कारखाना, निफाड संघ यांच्याही विरोधात मोठमोठे पुरावे देऊनही निफाडचे जे तहसीलदार असेल किंवा प्रांत असेल ही कार्यवाही करत नाही, म्हणून यांच्या वरिष्ठ कार्यालयांकडे दाद मागण्यासाठी आपण आंदोलन केले.
पोलीस स्टेशनचा काय विषय? निफाड पोलीस स्टेशनचा
निफाड पोलीस स्टेशनच्या बाबत जर म्हटलं तर वेळेवर जर तिथं कोणी गुन्हा नोंद करायला गेलं तर साहेब आल्याशिवाय गुन्हा नोंद होत नाही असं या ठिकाणी आमच्या निदर्शनास आलं.
तुमच्या आंदोलनामध्ये, उपोषणामध्ये सहकार खात्याचा सुद्धा काय विषय घेतले गेलेले आहे, त्याच्याबद्दल आपण काय सांगाल?
सहकार खात्यात बऱ्याच मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार आहे आणि याबाबत माननीय जिल्हाधिकारी जे आहेत त्यांच्या काल आम्ही जे जे भ्रष्टाचार झाले ते निदर्शनास आणून दिले आहे आणि त्यांनी याबाबत तात्काळ आदेशित केले आहे.
आणि महसूल खात्याबद्दल काही आहे, काही नगरपंचायत किंवा इतर काही कार्यालय आहेत त्यांच्याकडनं तिच्या इमारती ताब्यात घ्यायची आहे आणि महसूल तहसीलदारांनी गोळा करायचा आहे. तहसील आणि प्रांतबद्दल काय सांगाल तुम्ही?
या ठिकाणी एक महसूल विभागाचं एक प्रकरण होतं. शेतकरी संघ लिमिटेड जे निफाड आहेत त्यांच्यावर शर्तभंग झाली आणि शर्तभंगाप्रकरणी 29 कोटी रुपयाचा दंड वसूल करणे अपेक्षित होते. 29 कोटी प्लस त्याच्यावरती असलेलं व्याज असं जवळजवळ 42 कोटी रुपये वसूल करणं अपेक्षित होतं महसूल विभागाने, परंतु आज पाहतो महसूल विभागही दाद देत नाही आणि जे वसूल करणं अपेक्षित होतं तेही वसूल करत नाही. याबाबतची दाद आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडे काल उपोषणाच्या माध्यमातून मांडली आहे.
त्याच्यानंतर मात्र तुमच्या आंदोलनाला शेवटी काय स्वरूप मिळालं, कसं झालं?
काल आम्ही आम आदमी पार्टीच्या वतीने नाशिक ग्रामीण आम्ही जे उपोषण केलं त्या उपोषणा माध्यमातून माननीय RDC जे आहेत त्यांची भेट झाली आणि त्या भेटीदरम्यान जे जे विषय होते ते विषय तात्काळ मार्गी लावण्याचं आम्हाला काल आश्वासन देण्यात आलं.
कोणी आश्वासन दिलं?
माननीय निवासी उपजिल्हाधिकारी आहेत त्यांनी याबाबत सखोल लक्ष घालून त्यांनी सर्व प्रश्न मार्गी लावण्याचं काम केलं.
म्हणजे एकूणच कालच्या तुमच्या आंदोलनाला यश मिळण्याच्या पथावर आहेत तुम्ही आणि निफाड तालुक्याचे बरेचसे प्रश्न याच्यामधून सुटणार आहेत. अनेक कोटींचा महसूल निफाड तालुक्याला याच्यामधून प्राप्त होऊ शकतो. जो आधीच त्याला उशीर झालेला आहे त्याला तुम्ही वाचा फोडली आणि तहसीलदार याच्यामध्ये सामील आहेत, ते कारवाई करत नाहीत. तर नगरपंचायतीतील जे हस्तगत करायची ती इमारत ते करत नाही आहे, त्याच्यावर तुम्ही प्रकाश झोत टाकला आणि एकूण तुमचं आंदोलन हे यशस्वी झालेलं आहे. याच्याही नंतर हा शब्द सरकारकडनं न पाळला गेल्यास किंवा जिल्हाधिकाऱ्यांकडनं न पाळला गेल्यास याच्या पुढचं काय पाऊल असेल तुमचं?
सगळ्यात महत्त्वाचं, आम्ही फक्त 4 दिवसाचं इंटिमेशन माननीय निवासी उपजिल्हाधिकारी आहेत त्यांना दिलं आहे. त्यानंतर पुढे आम्ही माननीय विभागीय आयुक्त जे आहेत या विभागाचे जे प्रमुख असतात त्यांच्या कार्यालयासमोर येणाऱ्या 4 ते 5 दिवसात आम आदमी पार्टीच्या वतीने उपोषण लावण्यात येईल असंही त्यांना सांगितलं.
परंतु काल असं एक विषय होता की माननीय पंतप्रधान यांचा आढावा बैठकाचा विषय असल्या कारणाने त्यांनी तुम्हाला घाईगडबडीने काहीतरी आश्वासन दिले, पण याच्यावर तुमचं काय मत?
आता या भारताचे पंतप्रधान येत आहेत, थोडासा त्यांचाही आपण आदर राखला पाहिजे, परंतु ज्या ज्या सुविधा किंवा ज्या ज्या ठिकाणी अडीअडचणी असेल त्या अडीअडचणींवरती आम आदमी पार्टी प्रकाश झोत टाकेल आणि नक्कीच टाकेल. कारण आम्ही 4 दिवसाचं फक्त इंटिमेशन दिलं आहे आणि 4 दिवसानंतर आम्ही सर्व या नाशिक ग्रामीणचे सर्व कार्यकर्ते आणि नाशिक शहराचे सर्वच्या सर्वजण विभागीय आयुक्त साहेब यांच्या कार्यालयासमोर आम्ही उपोषणास बसणार आहोत.
NPS दक्षिण न्यूजसाठी प्रदीप कापसे.